उद्धव ठाकरेंची रत्नागिरीतील सभा ही रस्त्यावरची सभा; मंत्री उदय सामंत यांची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरेंच्या रस्त्यावरच्या सभेपेक्षा माझ्या जिल्हा परिषद गटाच्या सभेला जास्त गर्दी असते. पक्षप्रमुखापेक्षा जिल्हा परिषद गटाच्या सभेला 10 पट गर्दी असते. अशा कितीही सभा झाल्या तरी आम्हाला फरक पडत नाही. उद्धव ठाकरेंच्या व्यासपीठावरचे येत्या काही दिवसात शिंदे गटाचे नेतृत्व स्वीकारतील. पक्षप्रमुखांचे शिवाजी पार्कला सभा व्हायची, ती सभा आता रस्त्यावर येऊन घ्यावी लागते. उद्धव ठाकरे यांच्यावर टीकेला उत्तर देण्यापेक्षा जनता उत्तर देईल. स्वतःच्या कार्यकर्त्यांना टिकवण्यासाठी, हसवण्यासाठी उद्धव ठाकरेंना हे करावं लागत आहे. उद्धव ठाकरे यांनी माझ्या विरोधात कुठेही चौकशी लावावी. मी बोलत नाही, संयम ठेवतो म्हणून माझ्याकडे काहीच नाही असं समजू नये. शिवाजी पार्कला सभा घेणारे रस्त्यावर आले आहेत. रस्त्यावर बोळामध्ये सभा घेणाऱ्यांनी आत्मचिंतन करावे. मी लाचारपणे त्यांच्याकडे गेलेलो नाहीये. मला 2.5 वर्षापूर्वी त्यांनी बोलावले, त्यांनी शपथ घेऊन सांगावे. उद्धव ठाकरे यांची स्क्रिप्ट लिहिलेली आहे, त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी शुभेच्छा. Bureau report, Tej Marathi news.
Chhatrapati Sambhaji महाराजांचा महाराष्ट्रातला सर्वाधिक पुतळा उभा राहिला, त्याचबरोबर आता विठ्ठलाची मूर्ती देखील उभी राहिली. पर्यटनाच्या दृष्टिकोनात एक नवं पाऊल काय नेमकं?
आज जर आपण रत्नागिरीमध्ये बघितलं तर हजारो महाराष्ट्रातले वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा संप्रदाय. वारीच्या दिवशी 25 लाख वारकरी अगोदरचे 27 दिवस चालत पंढरीला पोहोचत असतात आणि म्हणून इथं देखील एक विठू माऊलीची मूर्ती असावी, त्या ठिकाणी लोकांनी येऊन नतमस्तक व्हावं, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पंढरपूर आणि महाराष्ट्रातले सगळेच हरिभक्त परायणातले जे मोठे संत आहेत त्यांच्या हस्ते आम्ही करतोय.
उद्धव ठाकरेंचा आज दौरा झालेला आहे. राजापूरमध्ये त्यांनी सभा घेतलेली आहे, त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये देखील सभा घेतलेली आहे. राजापूरमध्ये सभेमध्ये नाव न घेता तुमच्या अजून किरण सामंत आणि उदय सामंत यांच्यावर टीका केलेली आहे. काय नेमकं या टीकेला उत्तर असेल?
एक मिनिट दाखवतो ना. ही रस्त्यावर झालेली सभा रत्नागिरीतली, बरोबर आहे. आणि याच दिवशी मी तुम्हाला पुरावा का देतो, म्हणजे अशा गोष्टीवर बोलायचं का हा प्रश्न आहे ना. ही माझी जिल्हा परिषद गटाची झालेली सभा, जिल्हा परिषदेच्या माझ्या गटाच्या सभेला एखाद्या पक्षप्रमुखाच्या सभेपेक्षा जर 10 पट गर्दी होत असेल तर त्यांनी केलेल्या टीकेवर मी बोलावं का? आणि आज रत्नागिरीचा दिवस हा अतिशय पवित्र आहे. हजारो वारकरी रत्नागिरीमध्ये आलेले आहेत. त्या वारकऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये मी व्यस्त आहे. अशा किती सभा झाल्या तर याचा काही फरक पडत नाही. व्यासपीठावर असलेले अनेक लोक येत्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील याची त्यांनी नोंद घ्यावी.
डांबर घोटाळ्यानंतर आता सिमेंट घोटाळा होत आहे असं देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
कोणी?
उद्धव ठाकरे.
नाही, कसं आहे, आरोप करणं तर त्याच्यासमोर किती लोक होती, त्याच्या खुर्च्या पण रिकाम्या आहेत. मंडपवाले मला सांगितलं की 4 तालुक्याची 500 लोकांची सभा आहे, 500 खुर्च्या लावल्या आहेत, त्या 200 खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि म्हणून सांगितलं एखाद्या पक्षाच्या प्रमुखाची जी शिवाजी पार्कला सभा होती ती आता रस्त्यावर येऊन घ्यायला लागते. त्याच्यामुळे तशा केलेल्या टीकेला उत्तर काय द्यायचं, जनता उत्तर देईल ना त्यांना. आणि त्यांनी माझ्यावर टीका केली ह्याच्यामध्ये मला काहीही नवल वाटत नाही, काही नवल वाटत नाही. स्वतःचे कार्यकर्ते टिकवण्यासाठी, स्वतःच्या कार्यकर्त्यांना हसवण्यासाठी, स्वतःच्या 4 कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवण्यासाठी हे बोलणं त्यांना केव्हा प्राप्त आहे ना. हे जर बोलले नाही तर पक्षाचं अस्तित्व कसं राहील? त्याच्यामुळे उबाठाचे जे पक्षप्रमुख आले होते त्यांनी माझ्यावर जी टीका केलेली आहे याचं उत्तर रत्नागिरीतली जनता मतदानात न देईल काय, आणि कोणाचं डोकं खाली आहे, कोणाचे पाय वर आहेत आणि कोण बिनडोक आहे हे दाखवून देईल.
तर आता जे ईडीची चौकशी चालू आहे, राजन साळवींची ईडीची ACB, तर त्यांच्या मतदारसंघात आता सध्या नवीन कार्यकर्ते होऊ घातले की जे इच्छुक आहेत उमेदवारीला, अशा लोकांकडे पैसा कुठून येतो त्यांची चौकशी आता देखील त्यांनी एक विधान केलं राजापूरमध्ये.
मी तर माझ्या बाबतीतलं सांगू का काय, माझ्या विरोधात त्यांनी कुठेही चौकशी लावावी, पण हेच उलट झालं तर काय परिणाम होतील ते देखील महाराष्ट्राला सांगावं. म्हणजे मी बोलत नाही, मी संयम ठेवतो, याचा अर्थ माझ्याकडे काही नाही असं कोणी समजू नये. आणि म्हणून मला टीकेलाच उत्तर द्यायचं नाही. आज हजारो वारकरी येऊन माझ्याकडे विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा एवढं पवित्र कामामध्ये तो कार्यक्रम जे अपवित्र करायला आलेले आहेत त्यांच्यावर कशाला बोलायचं आणि कोणावर बोलायचं? जे शिवाजी, ही जर शिवाजी पार्कला सभा झाली असती, मी मागच्या वेळी देखील सांगितलं की शिवाजी पार्कला सभा घेणारे चावडीवर आले आणि आता शिवाजी पार्कला सभा घेणारे रस्त्यावर आले. रस्त्यावर मंडप घालून ज्यावेळी सभा करावी लागते, का शिवाजी स्टेडियम नाही, प्रमोद महाजन स्टेडियम नाही, तिथं म्हणले क्रिकेट मॅच आहे, अजून काय स्टेडियम, रस्त्यावर जिथं बोळामध्ये सभा घ्यावी लागते ते त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व बघावं, आत्मचिंतन करावं. आणि आम्हाला शिव्या घालण्यापेक्षा त्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की 2014ला मी त्यांच्याकडे लाचारपणाने गेलो.
मंत्री.
परमेश्वर साक्षी आहे आणि मिलिंद नार्वेकर साक्षी आहेत.
मी नाही, परमेश्वर साक्षीदार आहेत आणि मिलिंद नार्वेकर साक्षीदार आहेत. महाडला कोणाचा एबी फॉर्म थांबवायला लागला हे त्यांनी जाहीर करावं. दुसरं त्यांनी सांगितलं की मला त्यांनी 2.5 वर्षापूर्वी बोलवलं आणि मला सांगितलं की जा मंत्री हो, असं काही झालेलं नाही. रात्री 12 वाजता हे नाशिकला होते, मिलिंद नार्वेकरांचा मला फोन आला आणि मिलिंद नार्वेकरांनी सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेब, उदय सामंत, गुलाबराव पाटील यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे, त्यांनी शपथ घ्या. त्यांनी शपथ घेऊन सांगावं की त्यांनी स्वतः मला फोन केला किंवा मला बोलवलं, असं काही झालं नाही. हे सगळ्या स्क्रिप्ट लिहिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आणि त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी शुभेच्छा.